Kalpana's cooking cornerमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या दिवाळी सुरू आहे. चला तर मग दिवाळीचा फराळ करायला चालू करूयात. त्यासाठी मी आज बनवणार आहे बेसन पिठाची कुरकुरीत शेव. बनवण्यासाठी मी इथे एक किलो बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ एकदम बारीक दळून घ्यायचं आहे. बेसन पीठ चाळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, जिरा पावडर, ओवा आणि कडकडीत तेलाची मोहन घालून पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सगळं पिठाला लावून चोळून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कडकडीत तेलाचे दोन पळी मोहन घालायचं आहे. हे तेल आपल्याला पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. अगोदर चमच्याने मिक्स करून पुन्हा हाताने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम जास्त घालायचं नाही. पीठ पातळ झालं तर शेव खराब होते आणि पिठामध्ये सुद्धा गाठी होतात. पीठ मळल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं आपल्याला असं भिजू घ्यायचं आहे. पीठ आपलं घट्ट असं मळून झालेलं आहे. आता आपण कडेला थोडंसं पीठ घेऊन त्याला पाण्याचा हात लावून चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. शेव पीठ चांगलं मऊ केल्यावर शेवसुद्धा छान कुरकुरीत मऊ होते. आता शेवगा घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला एकदम बारीक अशी प्लेट घालायची आहे. शेवग्याला आतून थोडंसं पाणी किंवा तेल लावून घ्यायचं आहे, कारण पीठ शेवग्याला चिटकणार नाही. पीठ घालून झाल्यानंतर शेवगा व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे आणि गरम तेलामध्ये शेव करून घ्यायची आहे. गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवली आहे. तेल तापलेलं आहे का ते बघूया. थोडंसं पिठाचं एकदम छोटासा गोळा टाकायचा आणि जर गोळा वर आला तर तेल कडकडीत तापलं आहे असं समजून आपण शेव करायला सुरुवात करायचं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच शेव करायची, कारण जर तेल थंड असेल तर शेव तेलकट होते आणि मऊ पडते. तुम्ही बघू शकता शेव किती छान झालेली आहे, एकदम बारीक झालेली आहे. सगळ्या तारा खुल्या खुल्या झालेल्या आहेत. शेव तळली आहे. आता आपण ते एका टोपल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा याप्रमाणे शेव आपल्याला करून घ्यायची आहे. पीठ वे व्यवस्थित मळल्यामुळं शेवसुद्धा छान होतो. तुम्ही बघू शकता मी तीन ते चार प्रकारची शेव केली आहे. थोडी लहान, त्याच्याहून मोठी, त्याच्याहून मोठी, अशी तीन ते चार प्रकारची शेव केली आहे. शेव एकदम कुरकुरीत झाली आहे. याप्रमाणे तुम्हीसुद्धा शेव करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा या दिवाळीत याप्रमाणे शेव करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, बाय.